नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही कापसाचे उत्पादन घेत असाल तर यावर्षी खरीप हंगामात कापसाचे बियाणे हे सदतीस रुपयांनी महागले आहे. गतवर्षी आठशे चौसष्ट रुपयांना असलेली बॅग नऊशे एक रुपयाला घ्यावी लागणार आहे. शेतकऱ्यांचा बियाणे खरेदीचा खर्च यावर्षी वाढणार आहे. बाजारपेठात दाखल होणारे कपाशीचे बियाणे एक जून नंतरच विकण्याच्या सूचना होत्या आणि यावर्षी शेतकऱ्यांना पंधरा मे पासून कापूस बियाणे मिळणार आहे. मात्र शेतकऱ्यांना एक जून नंतरच कापसाची लागवड करण्याच्या कडक सूचना आहेत. गुलाबी बोंडअळीने कापसाचे दरवर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान होते, तर गुलाबी बोंडअळीचे कोश नष्ट करण्यासाठी एक जून नंतरच कपाशीची टोबणी करण्याच्या सूचना आहेत. या आदेशाचे पालन व्हावे म्हणून एक जून नंतरच कापूस बियाणे विक्रीचे आदेश होते. तर मित्रांनो, जर तुम्ही जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर या सूचना तुमच्यासाठी आहेत. या सूचना कृषी अधीक्षक यवतमाळ यांच्याकडून आहेत. कापसाचे बियाणे कधी विक्री करावे याच्या सूचना पोहोचल्या आहेत. त्यामुळे बियाणे जरी पंधरा मे नंतर शेतकऱ्यांना मिळणार असले तरी एक जून नंतरच कापूस लागव लागवड करण्याच्या सूचना आहेत. तर मित्रांनो, आशा करते की तुम्ही या सूचनांचे पालन कराल आणि त्यानुसारच लागवड कराल. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा एकदा भेटू.